नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच घरी अशा प्लास्टिकच्या गोण्या येतात, काही धान्य घालून येतात किंवा तांदूळ गहू घालून देखील अशा गोण्या प्रत्येकाच्या घरी येतात. परंतु काय होतं की आपण या गोण्या आल्या की अशाच टाकून देतो किंवा त्याचा व्यवस्थित यूज करत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या गोणीपासून अतिशय छान आणि सुंदर अशी लेडीज पर्स जी असते ती तयार करून दाखवणार आहे, जी की बनवायला खूप सोपी असते आणि दिसायला देखील खूप छान आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर बघू शकतात मी या ठिकाणी एक कपडा घेतलेला आहे, त्याची लांबी आपल्याला या ठिकाणी सत्तावीस इंच मी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि याची जी रुंदी आहे ती सात इंच आपल्याला घ्यायची आहे. बघू शकतात मी याच्या पाठीमागच्या साईडला जो गोणीचा भाग मी या ठिकाणी शिवून घेतलेला आहे. आता माझ्याकडे शिलाई मशीन नसल्यामुळे मी हे सर्व काम जे आहे ते हाताच्याच मदतीने केलेलं आहे. त्यानंतर मी बघू शकता अजून एक वेगळ्या कलरचा म्हणजे ब्लॅक कलरचा या ठिकाणी कपडा घेतलेला आहे आणि गोणीच्या ज्या वरच्या साईडला मी या ठिकाणी असंच शिवून घेतलेला आहे. बघू शकता आता हे जे आपण मोठा जो भाग होता त्याला त्याचा सेंटर पकडून आपल्याला अशा प्रकारे टिक करून त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि त्याच्या सेंटरला आता हा जो उरलेला आपण एक चौकोनी आकाराचा भाग कट केलेला आहे तो या ठिकाणी जॉईन करायचा आहे अशा पद्धतीने. आता याची जी साईज जी आहे ती याची लांबी आणि रुंदी मी या ठिकाणी साडेसहा इंचाचं मोजमाप माप करून घेतलेला आहे. बघू शकतात. आणि हो, तुम्ही हा अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे खूप सर्व युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. बघू शकतात मी या ठिकाणी दोघंही भाग सेम आकाराचे साडेसहा इंच लांबी आणि साडेसहा इंच याची रुंदी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला हे कट करून व्यवस्थित त्याला देखील मी कपडा अटॅच केलेला आहे. तुम्ही वेगवेगळ्या कपडे देखील घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे नसेल वेगळा कपडा तर तुम्ही एक एका कलरचा कपडा जरी घेतला तरीही चालेल. बघू शकतात आता हे जे आहे व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी अटॅच करून घ्यायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. मी सर्व जे आहे ते सुई धाग्याच्याच मदतीने शिवत आहे. बघू शकतात आता त्यानंतर आपल्याला याचे जे हँडल्स आहेत ते देखील याला लावायचे आहे. मी या ठिकाणी हँडल्स तयार करून घेतलेले आहे आणि बघू शकतात एका एक एक इंचाचा अंतर सोडून या ठिकाणी दोघं साईडने आपल्याला हे हँडल अटॅच करायचे आहे अशा पद्धतीने. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. मी फक्त तुम्हाला एक आयडिया सुचवत आहे, तुम्ही यापेक्षा अजून छान पर्स या ठिकाणी तयार करू शकतात. आणि बघू शकता हे जे हँडल्स आहे हे आपण अटॅच केलेलं आहे. हा मधले जे दोन भाग होते ते देखील आपल्याला या ठिकाणी अटॅच करून झालेले आहे. आता उरलेला बघू शकतात हा जो भाग आहे हे दोघं भाग आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी शिवून घ्यायचे आहे. आता हा भाग झाला, त्यानंतर दुसरा देखील भाग अशा प्रकारे आपल्याला शिवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे चारही भाग एकमेकाला अटॅच करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे चारही भाग जे आहे ते एकमेकांना अशा प्रकारे व्यवस्थित शिवून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे शिलाई मशीन असेल तर खूप छान गोष्ट आहे, तुम्ही शिलाई मशीनवरती हे व्यवस्थित शिवू शकतात. आणि जरी नसेल तर एक छोटीशी ब्लॅक कलरचा धागा घेऊन छोट्या सुईने तुम्ही देखील हे घरच्या घरी देखील हाताच्या मदतीने शिवू शकतात. आता बघू शकतात हे शिवून झालेले भाग व्यवस्थित मी शिवून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला पिशवीची वरची जी साईड आहे ती आतल्या साईडने घ्यायची आहे आणि जो आतला आपण कपडा लावलेला आहे तो वरच्या साईडला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता अनबिलिव्हेबल या ठिकाणी अतिशय झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपली खूप छान जशी बाजारात मिळते त्याच शेपमधली ही पर्स या ठिकाणी तयार झालेली आहे. दिसायला खूप छान झालेली आहे, परंतु माझ्याकडे शिलाई मशीन नसल्यामुळे तिला व्यवस्थित या ठिकाणी फिनिशिंग जमलेली नाही आहे. तुमच्याकडे जर शिलाई मशीन असेल तर नक्की ट्राय करून बघा, किंवा हाताने जरी तुम्ही हे शिवत असाल तर मला एवढं छान असं शिलाई काम जमत नसल्यामुळे मी फक्त तुम्हाला एक आयडिया सुचवली आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि मी पहिल्यांदाच ही बनवली तरी देखील बघू शकतात खूप छान ही तयार झालेली आहे. तुम्ही देखील याच पर्सला अशा प्रकारे बनवू शकतात, खूप छान दिसते आणि तुम्ही जर व्यवस्थित हिला व्यवस्थित फिनिशिंग केली तर दिसायला देखील छान दिसेल. आता या ठिकाणी तुम्ही बटन्स देखील अटॅच करू शकतात, जेणेकरून मधला जो भाग पूर्ण पॅक होईल आणि आतल्या साईडने देखील तुम्ही याला एक कपडा लावू शकता. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघू शकतात खालचा देखील भाग खूप छान तयार झालेला आहे. अतिशय सुंदर ही पर्स दिक दिसत आहे. रिझल्ट अगदी तुमच्या समोरच आहे. बघू शकतात किती छान आणि सुंदर ही अगदी छोटीशी आपली लेडीजसाठी हँड पर्स या ठिकाणी झिरो रुपयामध्ये तयार झालेली आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकतो. नक्की ट्राय करून बघा, खूप सोपं आहे, काहीही यातमध्ये अवघड नाही आहे. जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर व्हिडिओ बघितला तर खूप सोपी ही प्रोसेस आहे. धन्यवाद.